शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा! शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा! जय जवान! जय किसान! जय जवान! जय किसान! प्रहार जनशक्ती पक्षाचा!
राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, शिरपूर फाट्यावर प्रहार जनशक्ती पक्षातर्फे टायर जाळून चक्काजाम आंदोलन. 24 जून 2025 रोजी दुपारी 12 वाजच्या सुमारास शिरपूर शहरातील मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शिरपूर फाट्यावर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह दिव्यांगांच्या प्रश्नांवरून आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून कृषी मंत्री ऑनलाईन रमी खेळण्यात मग्न असल्याच्या निषेधार्थ प्रहार जनशक्ती पक्षातर्फे टायर जाळून, पत्ते फेकून, घोषणाबाजी करीत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली 24 जुलै 2025 रोजी राज्यभरात चक्काजाम आंदोलनाचे आयोजन करण्यात आले. आमदार बच्चू कडू यांनी याआधी विदर्भात पदयात्रा काढून कर्जमाफीचा मुद्दा ऐरणीवर आणला होता. आता सरकारला घेरण्यासाठी त्यांनी रस्त्यावर उतरून थेट संघर्षाचा मार्ग अवलंबला आहे. या अंतर्गत शिरपूर येथेही सकाळपासून कार्यकर्त्यांची गर्दी झाली होती. शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करा, दिव्यांगांच्या समस्या सोडवा अशा घोषणा देत आंदोलकांनी आपला संताप व्यक्त केला. शिरपूरमधील या आंदोलनावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष ईश्वर बोरसे, शेतकरी फाउंडेशनचे गोपाल राजपूत, मोहन पाटील, शिरपूर फर्स्ट संघटनेचे हंसराज चौधरी, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सरोज पाटील, काँग्रेसचे मनोहर पाटील, कॉम्रेड शिवाजी बोरसे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे भरतसिंग राजपूत आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पोलिसांकडून या आंदोलनासाठी मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. स्थानिक पोलीस अधिकारी आंदोलकांशी समन्वय ठेवून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करताना दिसून आले.
सरकारने निवडणुकीच्या वेळेस मायबाप शेतकरी बांधवांना, मतदारांना एक आश्वासन दिलं होतं की आमची सरकार आल्यावर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु सत्तेवर बसून कदाचित त्यांना विसर पडला असेल की शेतकऱ्यांनी त्यांनी आश्वासन दिलं होतं की तुमचा सातबारा कोरा करू, परंतु आज जवळपास वर्ष होण्यात आलं तरी आज कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालेला नाही. आमचे वंदनीय बच्चू कडू यांनी अनेक वेळा त्यांना आठवण करून दिली, उपोषणाच्या द्वारे त्यांना इशाराही देण्यात आला. आज अखेर भाऊंनी संपूर्ण राज्यभर चक्काजाम आंदोलन केलं होतं. या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो, सातबारा कोरा केला नाही तर यापुढे शेतकरी पुन्हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि हाऊसमध्ये कृषी मंत्री जर रमी खेळत असतील तर शेतकऱ्यांचं काय भलं करणार आहेत? म्हणून या कृषी मंत्र्यांचाही आदरणीय अजित पवार साहेबांनी तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे. आणि येणाऱ्या काळात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा नाही झाला तर याच्यापेक्षा तीव्र आणि उग्र पद्धतीने शेतकरी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये की शेतकऱ्यांच्या संदर्भात एक मोठा निर्णय घेतला होता सरकारने की बुवा आम्ही सत्तेवर आल्या आल्या की सर्वप्रथम आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु प्रत्यक्षात तो निवडणूक जुमला ठरला.